कायदा हा केवळ उपजीविकेचा मार्ग नसून समाजसेवेचे एक प्रभावी माध्यम आहे. वकिली ही एक पवित्र व्यावसायिकता आहे. सामान्य माणसाचा न्यायव्यवस्थेवरील आणि वकिलांवरील विश्वास हा न्यायदानाच्या प्रक्रियेचा पाया आहे. महाराष्ट्रातील न्यायव्यवस्था ही समाजसेवेचे समाधान देणारी आहे. विशेषतः महिलांच्या न्यायासाठी आणि त्यांच्या सुरक्षेसाठी ती एक मजबूत आधारस्तंभ ठरली आहे, असे मत पुणे जिल्हा व सत्र न्यायाधीश एम के महाजन यांनी व्यक्त केले. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स आणि जाधवर लॉ कॉलेजतर्फे राष्ट्रीय परिसंवाद कायदा व करिअरच्या संधी दोन हजार पंचवीस या भव्य कार्यक्रमाचे आयोजन नऱ्हे येथील डॉक्टर सुधाकरराव जाधव एज्युकेशनल कॅम्पस येथे करण्यात आले होते. या परिसंवादाच्या समारोप प्रसंगी ॲडव्होकेट हर्षद निंबाळकर, सी ए जाधव, मोहन क्षीरसागर आणि एम एच हिराणी, संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधव, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधव उपस्थित होते. लीगल एड सेंटरचे उद्घाटन यावेळी झाले.
महाजन साहेबांना एक गोष्ट सांगायची, सर, काल दहा वाजता हा कार्यक्रम चालू झालाय, तो काल संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत, आज सकाळी त्याचा दुसरा दिवस, आज सकाळी दहा वाजता तो कार्यक्रम चालू होतो, तो अजून एक तासाभराच्या आतमध्ये हा आपला कार्यक्रम संपेल. म्हणजे पूर्ण दोन दिवस या सर्व विद्यार्थ्यांनी फक्त एका गोष्टीला वाहून घेतलेलं आहे, ते म्हणजे की लॉ आणि लॉच्या क्षेत्रामध्ये आपण कशा पद्धतीने पुढे गेलं पाहिजे आणि नुसतंच पुढे न जाता आपल्याला या लोकांसाठी काय करता येऊ शकतं का, जी वाड्या वस्ती तांड्यांवरची लोक आहेत, जी गोरगरीब, शोषित, दलित, वंचित, आदिवासी भागातून जी लोक येतात, यांच्यासाठी काय करू शकतो का? आज मला तुमच्या सगळ्यांकडे बघितल्यानंतर स्वामी विवेकानंदांचं एक वाक्य आठवतं. स्वामी विवेकानंद असं म्हणतात, "Take up one idea, make one idea your life, think of it, dream of it, live on that idea. Let the brain, muscle, nerve, every part of your body with that idea and just leave other idea alone. And this is the way to achieve your success." आज तसा विकेंड आहे, अनेक चांगले चांगले पिक्चर हे थिएटरला देण्यामध्ये आलेले आहेत. दिवाळीमुळं सगळ्या लोकांना गावाला जायचंय, कोणाला शॉपिंग करायची, बिग बिलियन डे डे चालू आहे, अजून बरेच काय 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 सेल चालू आहे. आणि त्याच्यामध्ये आपण सगळेजण या ठिकाणी आलेलो आहोत ते म्हणजे एका गोष्टी करता, ती पहिली आणि शेवटची गोष्ट आहे, ते म्हणजे कायदा. आणि कायदा ज्यावेळेस आपण म्हणतो त्यावेळेस एकच गोष्ट आठवती, ते म्हणजे आपण सगळेजण बसलेले आज आपल्या समोर न्यायदेवता बसलेली आहे. फॉर्मर जज आहेत, आताचे प्रिन्सिपल जज आहेत, ज्यांच्याकडे बघून तुम्ही आणि आम्ही सगळ्यांनी लॉचं शिक्षण घेतलं, असं निंबाळकर साहेब या मंचावरती आहे. कालपासून अनेक
Law and Career Opportunities twenty twenty-five, when I was invited by the principal, madam of this law college. It is my fortunate to come and to share my views with all of you.
For acceptance of the invitation, there are two reasons. First reason is, earlier I had met Sri Sudhakar Ji Jadhavar in one of the function when I came to know that from a small village of Police of Osmanabad, he came to the Pune and started his career as a professor. And in the year two thousand fourteen, he started his education group of institutes.
There are two, I, uh, I would tell you that there are two types of cases. So far as criminal uh, side practice is concerned, there are two types of cases. One, cases instituted upon a police report, which in normal parlance we call as a police case. And the other is cases instituted otherwise than on police report, which normally we call as a private complaint or a private case. Now, anybody can set a criminal law in motion. Any person who is having knowledge about commission of an offense, a cognizable offense, he or she, even if he or she may not be injured, he or she may not be a victim, but if he has knowledge about
आता लोकशाहीचे नेहमीप्रमाणे तीन स्तंभ आहेत जे आपल्याला माहिती आहे की डेमोक्रेसी, लेजिस्लेशन आणि एक्झिक्युटिव्ह. तर त्यात एक नवीन वाढ झालेली आहे, ती म्हणजे मीडिया. आता त्या चार वाक्याच्या खोल्यात मी जात नाही, तर आपण आपल्या लॉवर सध्या फोकस करूया. आता सर्वात पहिला प्रश्न आपल्याला असा येतो की what is law, what is law? ते नवीन मुलांना असं वाटतं किंवा कॅन्डिडेटना की हे फार मोठं असं गहन विषय आहे. आता आपण एल एल एम मध्ये मध्ये गेलो तर law is command of the sovereign, जे आम्ही लॉ कॉलेजला असताना शिकलेलो आहोत, त्याच्याकडे मी जात नाही. लॉ म्हणजे आपल्या साध्या भाषेत it is a codified common sense. ते साधं आपण विचार करू की मी एखादा फ्लॅट घ्यायचं कबूल केलं, बिल्डरने माझ्याकडनं पैसे वगैरे घेतले, बिल्डरने नंतर मला काही ताबा दिला नाही, तर मी स्पेसिफिक परफॉर्मन्सचा दावा लावतो. का? ते कॉमन सेन्स सांगतो की बा त्याने त्याचं दिलेलं वचन पाळलं पाहिजे, तो पाळत नाही म्हणून मला कोर्टात जावं लागतं.